बदली झाल्यामुळे आपण निरोप देण्यासाठी एकत्र जमलो आहोत. आताच आपल्या शाळेतील अनेक विद्यार्थ्यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं. त्या मनोगतातून असं जाणवतं की आपण कुठंतरी चांगलं काम केलं तर त्या चांगल्या कामाची पावती आपल्याला मिळते. आता मुख्याध्यापक पद सांभाळताना किंवा मुख्याध्यापक म्हणून काम करत असताना एखाद वेळेस कामाच्या ओघामध्ये, भावनेच्या याच्यामध्ये मुख्याध्यापकावर एक लोड असतो, एक ताण असतो. त्या ताणामध्ये सुद्धा एखाद वेळेस माझे जे शिक्षक बंधू या ठिकाणी आहेत किंवा विद्यार्थी या ठिकाणी आहेत, एखाद्याला समजा बोलता बोलता थोडं कमी जास्त झालं असेल किंवा वरून ताण असतो, त्याच्यामुळं ते सगळं सांभाळत असताना एखाद वेळेस कमी जास्त होऊ शकतं. तर त्या बाबतीत मी सर्वप्रथम या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे, मी त्यांना दाजीच म्हणतो, मी काही <laughs> तांदळे सर म्हणत नाही, कारण आमची बहीणच त्यांना दिलेली आहे, है की नाही. तर त्यामुळे मला नेहमी सांगावंसं असं वाटतं की असं कोणाला असं वाटत असेल की बा सरमुळं आपलं मन दुखावलं, दुःख माणसाचं मन दुखवायचा कोणाचाच हेतू नसतो, परंतु अनावधानाने एखाद्याचं दुखावलं असेल तर त्याबद्दल मी माझी स्वतःची दिलगिरी व्यक्त करतो. काम करत असताना कुठेतरी घुगे सरांनी सांगितलं की मी ज्या परिवारातून आलेलो आहे त्या परिवाराची परिस्थिती अतिशय कठीण होती आणि म्हणूनच मला काम करत असताना या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करावंसं वाटलं. आणि तांदळे सरांनी सांगितलं की कोणत्याही ठिकाणी माणूस जर गेला तर त्यानं आपलं काम प्रामाणिकपणे केलं पाहिजे, है की नाही. तर त्या, त्या भावनेतून मी या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न केला आणि अतिशय जीवाभावाची मित्रमंडळी या ठिकाणी मिळवली. आदरणीय वांगाळे सर असतील, त्याचप्रमाणे तांदळे सर असतील, प्रवीण सर असतील, आपले घुगे सर असतील, शिंदे सर असतील. शिंदे सर सुद्धा नेहमी माझ्यासोबतच होते. ऑनलाईनचे सगळे कामं शिंदे सरांनी आपल्या शाळेचे हँडल केले. त्याचप्रमाणे सरांनी सांगितलं आता की बाबा गावातील कोणी एखादा व्यक्ती आला तर तो व्यक्ती ताणात असतो आणि मग त्याला हँडल करावं लागतं, त्याच्यासोबत डोकं लावावं लागतं. तर त्या प्रसंगी सुद्धा मला आदरणीय आपले तांदळे सर असतील यांची खूप मदत झाली. थोरवे सर होते त्यावेळेसही आम्ही सगळेजण सोबत एकमेकाच्या एकमेकाच्या विचारानं, एकमेकाच्या मदतीनं आम्ही शाळा ही चालवत चालवत आपण इथपर्यंत पोहोचवलेली आहे. आणि जेव्हा तुम्ही स्वतः अभ्यास करता, तुम्हाला वाचता येतं, लिहिता येतं, तुमचे पालक जेव्हा आम्हाला भेटतात आणि ते पालक आम्हाला सांगतात की सर आमचा मुलगा चांगला वाचतो, चांगला लिहितो, तेव्हा आम्हाला खास आनंद होतो. आणि या भावनेतूनच या ठिकाणी काम आपण केलेलं आहे. या ठिकाणी मी जात असताना मला आपले बाबाजी आणि आपल्या मामी यांची या ठिकाणी आठवण होते. मामीने सुद्धा शाळेवर खूप प्रेम केलं, पण मामी आज आपल्यामध्ये नाही. ती उणीव सुद्धा बाबाजी इथे भरून काढत आहे. मी आपल्याशी फारसं काही बोलणार नाही, परंतु एका निमित्ताने त्यांची सेवा करण्याचा संधी आम्हा सगळ्यांना मिळाली, त्याबद्दल त्याबद्दल निश्चितच मनातून मला आनंद होतो. आणि फार काही न बोलता मी आता या ठिकाणी माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो आणि तुम्ही सगळ्यांनी खूप अभ्यास करावा, सरांना सगळ्यांना सहकार्य करावं अशी भावना व्यक्त करतो आणि थांबतो.